माझे नाव अनिकेत नारायण पंडित, वर्ग पाचवा. शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शेख राजू, तालुका पालम, जिल्हा परभणी. मी एक छोटीशी नाटिका सादर करत आहे. त्या नाटिकेचे नाव आहे मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलतो. माझा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे सुभेदार घराण्यात झाला. तुमच्यासारखाच लहान असताना मला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले. शालेय जीवनात आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मला संघर्ष, संघर्ष आणि संघर्ष करावा लागला. सुखासुखी मला आयुष्यात काहीच मिळालं नाही. संघर्ष, संघर्ष आणि संघर्ष. आयुष्यात काहीच मिळालं नाही. संघर्ष संघर्ष करावा लागला. मी मा मा आम्ही माणूस असून आम्हाला पाणी पिण्यास मोकळीक नाही, मंदिरात जाण्यास परवानगी नाही. त्यासाठी मला चौदा तळ्याचा सत्याग्रह करण्यास भाग पडले. मी भारतीय असूनसुद्धा मला इतर भारतीयसारखी वागणूक मिळत नव्हती. माझ्यावर व माझ्या समाजावर अनेक वर्षापासून अन्याय अत्याचार लोकांनी केले, ते आता मी सहन करणार नाही. माझ्यावर व माझ्या समाजावर अनेक वर्षापासून अनेक वर्षापासून अन्याय अत्याचार लोकांनी केले. आम्ही आम्ही माणूस असून आम्हास मंदिरात जाण्यास परवानगी नाही परवानगी नाही, पाणी पिण्यास मोकळीक नाही. त्यासाठी मला चौदा तळ्याचा सत्याग्रह करण्यास भाग पडले. मी माझ्या सर्व समाज बांधवांना सांगू इच्छितो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जो संघर्ष करतो तो ताठमानाने जगतो. शिकाल तर टिकाल. तुम्ही अन्याय सहन करू नका. अन्याय सहन करणाऱ्यापेक्षा अन्याय अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी असतो. प्रतिकार करणे हा मानवाचा हक्क आहे. म्हणून म्हणतो, शेळी एक दिव शंभर शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा, वाघ म्हणून जगा. स सायंप्रकाश सायंप्रकाशात ज्ञान तारा, परिवर्तनाचा अखंड सारा अखंड सारा उजळत टाकतो अशांत वारा. शिका, संघटित व्हा, शिका, संघटित व्हा हाच नारा.